दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काय नेमकी पैज काय लावलेली आहे?
नाही, शिवाजीदादा आढळराव पाटील हे निवडून येणार. जर कोणाला असं वाटत नसेल तर त्यांनी 5 लाख रुपये घेऊन यावं, मी 5 लाख रुपये देतो, एखाद्या पतसंस्थेत डिपॉझिट करू आणि ज्याचा उमेदवार निवडून येईल ते पैसे त्याला सुपूर्द करून टाकू.
म्हणजे शिवाजीराव आढळराव विजय होणारच?
होणारच.
याची तुम्हाला खात्री?
खात्री.
म्हणजे ज्याला कोणाला शंका असेल त्यांनी 5 लाख रुपये रोख तुमच्याकडे जमा करावेत.
हो.
तुमचे 5 लाख तयार आहेत का पण?
लगेच.
पैसे कुठे आहेत 5 लाख?
बँकेत आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काय नेमकी पैज काय लावलेली आहे?
नाही, शिवाजीदादा आढळराव पाटील हे निवडून येणार. जर कोणाला असं वाटत नसेल तर त्यांनी 5 लाख रुपये घेऊन यावं, मी 5 लाख रुपये देतो, एखाद्या पतसंस्थेत डिपॉझिट करू आणि ज्याचा उमेदवार निवडून येईल ते पैसे त्याला सुपूर्द करून टाकू.
म्हणजे शिवाजीराव आढळराव विजय होणारच?
होणारच.
याची तुम्हाला खात्री?
खात्री.
म्हणजे ज्याला कोणाला शंका असेल त्यांनी 5 लाख रुपये रोख तुमच्याकडे जमा करावेत.
हो.
तुमचे 5 लाख तयार आहेत का पण?
लगेच.
पैसे कुठे आहेत 5 लाख?
बँकेत आहे.
ठीक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.